नमस्कार मित्रांनो, Priyansh Property मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तुमच्यासाठी मी घेऊन आलोय परत एकदा नवीन प्रोजेक्ट. मित्रांनो, नेरळ स्टेशन पासून वॉकेबल डिस्टन्स वरती फक्त वॉकेबल पाच मिनिटं अंतरावर हा नवीन प्रोजेक्ट तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. रेडी टू मूव्ह इन आहे. ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन केला जाईल आणि यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या अम्युनिटीज आहेत, ते पण तुम्हाला फ्लॅट बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे एक रोड टच प्रॉपर्टी आहे. अं, नेरळ स्टेशन पासून वॉकेबल पाच मिनिट अंतरावर आहे आणि हा जो हायवे तुम्हाला दिसतोय हा कल्याण बदलापूर हायवे आहे. आपण इथून कनेक्ट करू शकतो मित्रांनो. आणि हे जी प्लस सेव्हनचं स्टोरेज आहे. खूप सुंदर अशी बिल्डिंग आहे, चांगलं कन्स्ट्रक्शन आहे. यामध्ये तुम्हाला क्लब हाऊस, जिम ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला मी फ्लॅट दाखवतोय, अतिशय स्पेशियस आणि सुंदर फ्लॅट आहे, ते पण आता बघून घेऊया. हा पार्किंग एरिया बघू शकता, खूप स्पेशियस आहे मित्रांनो. लिफ्ट अवेलेबल आहेत, लिफ्टसाठी बॅकअप सुद्धा इथे अवेलेबल आहे. लाईट वगैरे गेली त्यासाठी पण इथे बॅकअप आम्ही अवेलेबल करून दिलेला आहे. व्ह्यू तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे आणि सुंदर प्रॉपर्टी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आलोय मित्रांनो. तर आपण बघूया two B H K flat, अतिशय सुंदर, ते पण तुमच्या बजेटमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आपण एंटर केलोय two B H K flat मध्ये मित्रांनो. तर गोष्ट अशी आहे की खूप क्लायंट्सला वास्तू हा खूप महत्वाचा वाटतो. तर वास्तूच्या हिशोबाने पूर्व आणि पश्चिमसाठी बनवलेले हे सुंदरसं फ्लॅट बघू शकता, स्पेसियस आणि खूप सुंदर फ्लॅट आहे. ड्राय बाल्कनी हॉलमध्ये सुद्धा आहे आणि ड्राय बाल्कनीच्या बाहेरचा व्ह्यू पण अतिशय सुंदर आहे. तुम्हाला इथं रिव्हर व्ह्यू सुद्धा बघायला भेटणार आहे. समोर रिव्हर आहे, खूप सुंदर व्ह्यू आहे. तर मित्रांनो, हा आहे तुमचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमच्या बाजूला तुम्हाला एक सुंदर spacious wall to wall tiles सोबत तुम्हाला इथे भेटणार आहे किचन. किचनच्या बाहेर एक ड्राय बाल्कनी आहे, ज्या ज्यामध्ये तुम्ही इथे वॉशिंग मशीन सुद्धा ऍड करू शकता, त्यासाठी पण पॉ-, इथे पॉइंट दिलेला आहे. त्यानंतर आपण बघून घेऊया बेडरूम. हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम, जो तुम्हाला एक फ्रेंच विंडो सुद्धा ऍड करून दिलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला एक सुंदरशी ड्राय बाल्कनी अवेलेबल आहे. तर हा फ्लॅट तुम्हाला फक्त ट्वेंटी सिक्स लॅक मध्ये आम्ही ऑल इन्क्लुडिंग करून देणार आहोत. वॉशरूम बघू शकता, अतिशय स्पेशियस वॉशरूम आहे आणि यामध्ये तुम्हाला इंडियन टॉयलेट आहे, बेसिन आहे, सगळं काही आहे. त्याच्यानंतर इकडे आहे मेन तुमचं मास्टर बेडरूम, ज्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे डब्ल्यू सी वेस्टर्न कमोड सुद्धा इथे भेटणार आहे. हे कॉमन असणार आहे. आणि हे इकडे आहे तुमचं सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूम पण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि स्पेशियस आहे मित्रांनो. तर बघू शकता इकडचा व्ह्यू, दोन्ही साईडला बिल्डिंग्स आहेत आणि या प्रॉपर्टीवरती तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होणार आहे. रेरा प्रोजेक्ट आहे, कुठलीही गोष्ट कमी न ठेवता बनवलेले प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.